मुंबई APMC मसाला मार्केटमधील एकशे अडोतीस कोटी रुपयांची F S I वाटप प्रकरणी तत्कालीन संचालक मंडळासह जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश राज्याच्या सहकार व पणन विभागाचे कक्ष अधिकाऱ्यांनी दिले. याविषयी पत्र पणन संचालक व बाजार समितीला पाठवण्यात आले. या आदेशामुळे तत्कालीन संचालक मंडळासह आजी माजी अधिकाऱ्यांची झोप उडाली आहे. सध्या सुरू असलेल्या शौचालय घोटाळा आणि आता आठ वर्षापूर्वी झालेल्या F S I घोटाळ्याची चौकशी होणार आहे. राज्याचे पणन व सहकारी विभागाचे पत्र तुम्ही apmc news डिजिटलच्या स्क्रीनमध्ये पाहू शकता. पत्रकात म्हटले आहे की बाजार समिती व गाळधारकात झालेला लीज डीड मधील खंड पंचवीस प्रमाणे फरकाची रक्कम वसूल करावी आणि दोषींवर फौजदारी कारवाई करावी असे निर्देश महाराष्ट्र शासनाच्या सहकार आणि पणन आणि वस्त्र उद्योग विभागाचे कक्ष अधिकारी शैलेश सुर्वे यांनी पत्राद्वारे राज्याचे पणन संचालक व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांना दिले. मुंबई APMC मसाला मार्केटमधील चारशे सहासष्ट गाळेधारकांना दहा वर्षापूर्वी वाढीव F S I मंजूर करण्याचा ठराव केला होता. पाच हजार चौरस मीटरचा F S I केवळ सहाशे रुपये प्रति चौरस फूट दराने देण्यात आला होता. कमी दराने F S I चे वितरण केल्यामुळे बाजार समितीचे जवळपास एकशे अडतीस कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा ठपका लेखापरीक्षण अहवालामध्ये ठेवण्यात आला होता. या विषयावर शासनाकडे तक्रारही दाखल करण्यात आली होती. या वाटपाची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, F S I मधील फरकाची रक्कम वसूल करावी यासाठी बाजार समितीच्या एका संचालकाने मुंबई उच्च न्यायालयात तीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी याचिका दाखल केली होती. त्यावर इतर संचालकांची हरकत याचिकाही दाखल केली होती. या न्यायालयीन प्रकरणात तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने वादी व प्रतिवादींचे युक्तिवाद ऐकून घेऊन एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी न्याय निर्णय पारित केलेला आहे. न्यायालयाच्या निकालानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश सहकार व पणन विभागाचे कक्ष अधिकारी शैलेश सुर्वे यांनी पणन संचालक आणि मुंबई बाजार समितीच्या सचिवांना दिले. दरम्यान या प्रकरणी कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडत F S I वाटपात बाजार समितीचे अधिकारी व संचालक मंडळी दोषी असल्याचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चारशे सहासष्ट गाळेधारकांना F S I चे वाटप केलेले. या गाळेधारकांकडून फरकाची रक्कम वसूल करण्याची कार्यवाही करण्याची ग्वाही दिली होती. तसेच या प्रकरणी न्यायालयात शपथपत्र दाखल करून न्यायालयाच्या निर्णयानुसार पुढील कारवाई करण्यात येईल असेही आश्वासन दिले होते. Bureau report, A P M C news.